नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट आणि घरगुती स्टाईलमध्ये गवारांच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. या भाजीची खासियत म्हणजे तव्यावर भाजलेले सुगंधी मसाले. त्यासाठी ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास मला कमेंटद्वारे नक्की सांगा. भाजीसाठी लागणारे साहित्य हे सर्व एका प्लेटमध्ये काढलेले आहेत. ते एक एक करून सर्व आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. सर्वात पहिले दहा ते पंधरा शेंगदाणे छान असे तव्यावरती भाजून एका प्लेटमध्ये काढून घ्या. नंतर आपले जे खोबऱ्याचे काप आहेत त्याचा पण रंग बदलेपर्यंत छान भाजून घ्या. नंतर आलं, लसूण, त्याच्यामध्येच कोथिंबीर आणि आपण भाजलेला जो कांदा आहे गॅसवरती तो असा टाकून तव्यावरती छान दोन ते तीन सेकंद मस्त भाजून घ्या. मी फोडत असताना कांद्याचे हे बाहेर उडत होते, त्यामुळे प्लीज इग्नोर करा. आणि हे सर्व एक छान अशा प्रकारे भाजून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत असताना त्यामध्येच थोडं पाणी टाकायचं आणि मी ना मिरच्या दोन तीन मिरच्या टाकायची विसरली होती, मात्र मी नंतर टाकलेत. त्यामध्ये मिरच्या टाक नंतर त्याची पेस्ट तयार करून घ्या. एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवा. नंतर त्यामध्ये जिरं आणि जी आपण ते पेस्ट तयार केलेली आहे ती तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत छान तेलामध्ये होऊ द्या. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये आपण हळद, मीठ आणि तुम्हाला जो मसाला आवडतो ते तुम्ही सर्व टाकू शकता. बघा, पहिले मी हळद टाकते. हळद सर्वात प्रथम टाकायची, कारण हळद छान तेलामध्ये झाल्यानंतर ना हळदीचा खूप छान असा वास येतो. नंतर माझ्याकडे हा काळा मसाला होता. तुम्ही तुमच्या घरी असलेला कोणताही गरम मसाला किंवा तुम्हाला आवडतो तो मसाला तुम्ही टाकू शकता. मसाला थोडा तेलामध्ये झाल्यानंतर लगेच तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये तिखट वगैरे टाकून घ्या. आणि शक्यतर तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा. मसाल्यामध्ये गरम पाणी टाकल्यानंतर मसाल्यांना खूप छान असं तेलसुद्धा सुटते आणि मसाले करपतसुद्धा नाहीत आणि छान त्याचा वाससुद्धा येतो. नंतर आपण जी गवाराची गवाराची शेंग आहे आपण छान कापून ते पाच ते सहा मिनिट छान पाण्यामध्ये उकडली होती. उकळल्यानंतर एका चाळणीमध्ये त्याचं पाणी निथळेपर्यंत टाकायची आणि आपल्या मसाल्यामध्ये टाकून छान असं फिर फिरवून त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढा रस्सा वगैरे लागतो त्यानुसार तुम्ही पाण्याची क्वांटिटी टाकू शकता. माझ्या घरी जास्त घट्ट भाजी म्हणजे आवडीने खातात, त्यामुळे मी जास्त पातळ केलेली जास्त पातळ केलेली नाही, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा घट्टसुद्धा ठेवू शकता. बघा, एक दोन उकडी आल्यानंतर आपली भाजी तयार आहे. तुम्ही भातासोबत, चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आवडल्यास नक्की ट्राय करा.